त्याला शहर राष्ट्रवादीचं समर्थन आहे का? तुमची काय मागणी आहे?
नाही, बाबा गुजरांनी जी मागणी केलेली आहे, मागणी बरोबर आहे. कसं आहे, आज नागपूर शहर हे महाराष्ट्राचं उपराजधानी आहे आणि उपराजधानीमध्ये आम्हाला जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जर ताकद वाढवायची आहे तर संविधानिक पोस्ट कमीत कमी द्यायला पाहिजे ना. आज जर आम्हाला कोणाच्या विरोधात जर लढायचं आहे तर आम्ही कसं लढणार आहे? आता प्रफुल्ल पटेल साहेब ही दोन्ही तिन्ही जिल्ह्यामध्ये मेहनत करतात. तुमचं राजू जैन साहेबसुद्धा येऊन निरीक्षक म्हणून इथे बघ, पण सगळ्यांचं म्हणणं असं आहे की बुवा ज्या ज्या कमिटीवर ज्या ज्या लोकांना वगैरे दिलं तर पक्षाची हालचाल अजून जास्त वाढते, कार्यकर्ते कामाला लागतात. आज आमच्याजवळ असं काहीच नाही ना. आज आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर गडकरी साहेबांचं मन लावून काम केलेलं आहे, ते त्यांनीसुद्धा ॲक्सेप्ट केलेलं आहे. ते सुद्धा त्यांनी म्हणजे वरती पण सांगितलं की बाबा तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकांनी आम्हाला चांगली मदत केली. इवन या ग्रामीणमध्ये त्यांनी पारवेंना मदत केलेली आहे. आज विषय कसा आहे की विषय असा आहे की समोर इलेक्शन आहे. जर या इलेक्शनमध्ये जर आम्हाला जर एकही जागा नाही मिळाली तर आम्ही पक्ष कसा चालवायचा? आमचे कार्यकर्ते कुठे जातील? आज आम्हाला विचारतात की भाऊ आपल्याला कुठं कसं करायचं आहे, भाऊ आपल्याला कसं बांधणी करायची. आता किती दिवस आम्ही मोर्चे काढायचे, किती दिवस आम्ही ते डेप्युटेशन द्यायचं? काही आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, कार्यकर्त्यांना सुद्धा कुठं कामं मिळाले पाहिजे, कार्यकर्तेसुद्धा तेव्हा तर पक्ष वाढेल ना. आता जिंदाबाद मुर्दाबाद करायसाठी कार्यकर्ते कितीदा येतील? एकदा येतील, दोनदा येतील. पण त्या दिवशीच्या मुंबईच्या षण्मुखानंद हॉलच्या कार्यक्रमामध्ये जेव्हा ह्या MLCची गोष्ट निघाली त्यावेळेस प्रफुल्ल पटेल साहेबांनी एक MLC ही पूर्व विदर्भात जाईल असं जाहीर केलं होतं आणि त्याला दुजोरा अजितदादांनी दिला होता की एक MLC आम्ही पूर्व विदर्भात देणार आहे. त्यांनी जर दिले तर फारच छान आहे, कारण की दोघेही वरिष्ठ नेते, दोघेही पक्षाचे अध्यक्ष, एक कार्याध्यक्ष, एक अध्यक्ष, मला वाटतं की द्यायला पाहिजे कोणाला तरी. थोडं बहुत आम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांना सांगू शकतो की आज असं असं चालू आहे, तसं तसं चालू आहे म्हणून.
हे पूर्व विदर्भात म्हटली, पण हे नागपुरात अपेक्षित आहे का? पूर्व विदर्भात आणखी जिल्ह्यात तिकडे दिल्या जाऊ
नाही, असं आहे, एक MLC आहे ती पूर्व विदर्भात कोणालाही दिली तरी काही फरक पडणार नाही, कारण की एक नेतृत्व तर राहील. आम्ही त्यांच्याकडे जात जाऊ ना 10 वेळा की बुवा हे काम आहे, ते काम आहे, फलाना आहे. आणि MLC कोणाला मिळेल? आता एक MLC किती लोकांना मिळणार आहे काय? त्याच्यामुळे आमची तशी एक मागणी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्या संविधानिक पोस्ट आजपर्यंत भरलेल्या नाही त्या ताबडतोब भरायला पाहिजे. आज कोणत्या तरी आमच्या युतीतल्या काही लोक म्हणतात की बा आम्ही कामं केलेले नाही. आम्ही म्हणजे आम्ही नागपूर जिल्हा नाही, नागपूर जिल्ह्याच्या बाहेर लोकांनी कामं केले ना, आमच्या कार्यकर्त्यांनी मन लावून काम केलेलं आहे. असं नाही की काम केलेलं नाही आहे म्हणून. म्हणून आमची ही मागणी आहे की आता 2 महिन्यावर इलेक्शन आहेत, 2 महिन्यावर इलेक्शन आहे, जर आत्तापासून जर सांगितलं की तुम्ही कामाला लागा या याच्यातून अरे आम्ही 10 सीटा मागितल्या तर 2 तर देतील आम्हाला. काय असं आज पश्चिम नागपूर, उत्तर नागपूर, काटोल या ठिकाणी काँग्रेस आपलं सॉरी भाजपचं कोणीच उमेदवार नाही आहे, तिथे तर आम्ही हमखास हे करू शकतो. आज आम्हाला पक्ष नेतृत्वांनी सांगायला पाहिजे, कारण की आम्हाला अजितदादांना या राज्याचा मुख्यमंत्री बनवायचा आहे. त्याच्यासाठी म्हणून आमचे कार्यकर्ते जोपर्यंत रस्त्यावर उतरणार नाही, जोपर्यंत आम्ही आमदार जास्त निवडून नाही आणणार नाही, तोपर्यंत दादांना आम्ही मुख्यमंत्री कसं बनवणार बरं? आणि आमची सगळ्यांची या महाराष्ट्राच्या जनतेची एकच मनापासून इच्छा आहे की अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेच पाहिजे. त्याच्याकरता पूर्ण विदर्भ हा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, प्रफुल्ल पटेलांच्या मागे खंबीरपणे उभा आहे. त्याच्यामुळे दादा हे मुख्यमंत्री बनतीलच, याच्यात काही वाद नाही.
एकीकडे आपण मुख्यमंत्री झाले पाहिजे असं म्हणतात, दुसरीकडे तिकडे अमोल मिटकरी म्हटलं का 55 जागा मिळत असेल तर आम्हाला दुसरा विचार करावा लागेल, म्हणजे महायुतीतून बाहेर पडावं लागेल अशी चर्चा आहे.
आता जोपर्यंत मिटिंगच होत नाही तोपर्यंत कसं म्हणणार आहे आपण? आता भुजबळ साहेबांनी म्हटलं होतं 100 जागा घेतल्याशिवाय आपण कसं काय हे करणार? तर जेव्हा मिटिंग होईल तर मिटिंगमध्ये येतील ना सर्व. पूर्व विदर्भामध्ये आमची स्वतःची मागणी, आम्ही जाऊ सगळे कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी दादांकडे, प्रफुल्लभाईंकडे की कमीत कमी 10 सीटा द्या, जेणेकरून पूर्ण आमचा भंडारा जिल्ह्यात तर 3 आमदार आहेतच ऑलरेडी, होऊ शकतं यावेळेस चौथा आमदार निवडून येईल, कारण की ती तयारी सुरू आहे. नागपुरातून सुद्धा जिल्ह्यातूनही येऊ शकतं. काटोलमध्ये आमची टीम चांगली लागलेली आहे. शहरात सुद्धा उत्तरमध्ये पश्चिममध्ये ऑलरेडी काम सुरू केलेलं आहे आम्ही. तर ते जेणेकरून आमचे कार्यकर्तेसुद्धा पक्ष वाढवण्याकरता का बरं निवडून नाही येऊ शकत? आम्ही लढलेलो आहे ना इतकेदा, आम्हालाही माहीत आहे ना इलेक्शन लढा कसं लढायचं. तर
शहरात तुम्ही तयार आहे का लढायला जर जागा मिळाली तर शहरात?
जर नेतृत्वाने हे केलं तर नक्कीच लढेल मी. आणि मला काही नवीन थोडी आहे माझा मतदारसंघ. हा, पण नेतृत्व जे डिसाईड करेल ते फायनल.
Thank you भाऊ.
पाण्याची बॉटल घ्या एक.
हा, रोल.
काय होतं जरा.
त्यांना तो त्रास होतो.
करा.
प्रेस कॉन्फरन्स चालू झाली ना.
नमस्कार.
तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज नाही पाहत.
आज नागपूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा शहर व ग्रामीणच्या वतीनं पदाधिकाऱ्यांच्या व कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसार होऊ घातलेल्या विधान परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत, 11 जागांसाठी ज्या म्हणजे MLC ज्या आहेत, त्या निमित्ताने आपणही नागपुरातनं विदर्भातनं काहीतरी करायला पाहिजे अशी कार्यकर्त्यांची इच्छा होती, म्हणून आज ही प्रेस घेण्यात आलेली आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जेव्हा पक्षात दुफळी झाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, तेव्हा सुरुवातीपासून महाराष्ट्रामध्ये पाहिलं असेल तर पहिला जिल्हाध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती झाली, कारण की त्या पक्षातून तिकडून माझं पहिले निलंबन करण्यात आलं होतं. अजितदादा पवार व प्रफुल्ल पटेल साहेब यांच्यावर विश्वास ठेवून संपूर्ण नागपूर जिल्ह्यात नव्हे तर ह्या विदर्भात, पूर्व विदर्भात चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नागपूर असं मिळून सर्वांनी अजितदादांवर आणि प्रफुल्ल पटेल यांच्यावर विश्वास दाखवून पक्षाशी अजितदादांना साथ देण्याचं सर्वांनी ठरवलं आणि त्या अनुषंगाने जे जुने ज्या पक्षात जे पदाधिकारी होते ते सर्व आमच्या 80% आमच्याबरोबर आले. आता माझं थोडंसं बोलणं असं आहे की माझं स्पष्ट मत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचं आम्ही ज्या पक्षात आहोत तर विदर्भावर आज त्यांचं दुर्लक्ष आहे. ते याच्यासाठी म्हणतो मी की ज्या पद्धतीने आज आपण बघितलं, नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे आणि ह्या शहरामध्ये भाजप पक्ष अतिशय तगडा पक्ष आहे, दुसरा काँग्रेसचे दिग्गज नेते ह्या नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. त्यांच्या तोडीला आणि त्यांच्याबरोबर काम करायचं जर आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसला करायचं असेल तर महाराष्ट्रातले आमचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांचं सहकार्य आणि त्यांचं इथं येणं आणि आम्हाला सहकार्य करणं पदाधिकाऱ्यांना हे अनिवार्य आहे. आज आपण बघितलं असेल, जेव्हापासून पक्षात विघटन झालं, दोन्ही पक्षामध्ये वेगवेगळे झाले, तेव्हापासनं इथं नागपूर शहर असो किंवा वर्धा असो किंवा गडचिरोली असो, आमच्या नेत्यांपैकी कोणीही इथं जास्त असं मन लावून लक्ष दिलेलं नाही. नुसतं एक दिवस येऊन एखाद्या हॉलमध्ये आपण कार्यक्रम घेऊन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करून पक्ष कधी मोठा होऊ शकत नाही जोपर्यंत कार्यकर्त्यांना साथ देणार नाही. आता विषय राहिला विधान परिषदेचा. आपण बघितलं माजी आमदार, माजी खासदार त्यांनी अनेक पदं भोगलेले असतात, ते कुठेतरी चेअरमन असतात कारखान्याचे. आमचं असं मत आहे का संघटना जर वाढवायची आहे तर संघटना वाढवायची आहे तुम्हाला आणि या विदर्भात जर चांगलं एक पिक्चर तयार करायचा आहे आणि विदर्भामध्ये राष्ट्रवादीची जर ताकद वाढवायची तुम्हाला पूर्व विदर्भात, तर आमची अशी मागणी आहे आमची की येणाऱ्या ज्या 11 जागा विधान परिषदेवर आहे त्यामध्ये मी स्वतः, बाबा गुजर आणि प्रशांत पवार, आम्ही असं कोणीतरी एक चांगल्या संघटनात्मक जे काम करतात अशा लोकांना प्राधान्य द्यायला पाहिजे असं आमचं स्पष्ट मागणी आहे.
हॅलो, मैं आपके जरा भेजता हूँ.
अजून
ही मागणी तुम्ही हायकमांडपर्यंत पोहोचवलेली आहे का? तुमचं काही बोलणं झालंय का यावर?
ते तिथे गाडी पाठवून
आम्ही सर्वप्रथम तुमच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही 2 दिवसात सर्वच आम्ही, ईश्वरभाऊ बाळबुदे आहेत आमच्याबरोबर, नरेश सरसडे आहेत, युवकचे सचिन चव्हाण आहेत, सर्व आमचे जे पदाधिकारी आहे आम्ही सर्व एकत्र जाऊन मागणी करू.
जास्त आणते.
मध्यंतरी
तुमची जी ही प्रेस आणि विषय हा थेट घरचा अहेर असा याचा अर्थ निघतो, काय सांगाल?
बिलकुल बिलकुल आमचं हेच म्हणणं आहे, आमचं हेच म्हणणं आहे की जर विदर्भामध्ये संघटन वाढवायचं आहे, आता येणारी विधानसभा जी आहे 2024ची विधानसभा जी आहे त्या 2024च्या विधानसभेमध्ये आम्हालाच आमचा आत्मविश्वास नाही की नागपूर ग्रामीणमध्ये 6 विधानसभा आहेत, नागपूर शहरामध्ये 6 विधानसभा आहेत, त्या 12 विधानसभापैकी एकतरी विधानसभा मिळेल का आम्हाला ही आज शाश्वती नाही.
तुम्ही समोर बघून भाऊ.
म्हणून आमचं असं म्हणणं आहे की एक विधान परिषद आम्हाला इथं नागपुरात दिलीच पाहिजे. आणि जर ग्रामीणमध्ये 6 विधानसभा आहेत त्यापैकी हिंगणा आमची राष्ट्रवादीची आहे, काटोल आमची राष्ट्रवादीची आहे, परंतु महायुतीमध्ये हिंगणा ही भाजपची सध्या विद्यमान खासदार आहेत, आमदार आहेत तिथं, त्यामुळं ते मिळणं अशक्य आहे. म्हणून आम्ही कामठीची मागणी करत आहे. आम्हाला काटोल आणि कामठी या 2 विधानसभा येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये पाहिजे आम्हाला.
भाऊ, तुम्ही आता हा सगळा घरचा आहेर दिल्यानंतर पक्ष या सगळ्या बाबींची दखल घेईल? कारण अनिल देशमुख सारखे दिग्गज या नागपूर जिल्ह्यातून येते. तुम्हाला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीनंतर हायकमांड सकारात्मक घेईल या सगळ्या?
आता सध्या तरी काही दिसून नाही राहिलं. आज विधानसभेच्या निवडणुका आहेत,
10 मिनिटात नागपूर 10 मिनिटात.
विधानसभेच्या निवडणुका आहेत, परंतु वरच्या नेत्यांचं जे आम्हाला गायडन्स पाहिजे, आम्हाला विचारपूस झाली पाहिजे, अशी काय अद्याप तरी अजून कुठंच झालेली नाही आहे.
तुम्ही म्हटले की संघटन वाढलं नाही का, कार्यालयात बैठक घेऊन होत नाही, मग वारंवार वाढवायला पाहिजे. कोणाकडे इशारा आहे तुमचा? प्रफुल्ल पटेल इथले आहे, विदर्भातले आहे, राजू जैन हे विदर्भातले आहे का?
नाही, आता आम्हाला हेच
तुमचा थेट अजितदादांवर इशारा आहे की संघटन वाढत नाही, लक्ष द्यावं?
आमचं एकच म्हणणं आहे, प्रशांत भाऊ साक्षीदार आहेत, ईश्वर बाळबुदे साक्षीदार आहेत, मी आहे स्वतः. आम्ही वारंवार अजितदादा असो किंवा प्रफुल्ल पटेल साहेब असो यांना वारंवार आम्ही सूचना केलेल्या आहेत की जिल्ह्यात संघटन आणि विदर्भात जर आपल्याला वाढायचं आहे तर तुम्हाला आमच्या पाठीवर हात ठेवावा लागेल.
भाऊ, ही कार्यकर्त्यांच्या मनातली खदखद आहे का?
ही कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची खतखत आहे.
टोकाचा निर्णय घ्याल का? टोकाचा निर्णय घेण्याची काही भूमिका आहे का तुम्ही मागे?
नाही नाही, निर्णय नाही, आम्ही राष्ट्रवादीमध्येच राहणार, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणूनही राहू आम्ही, काय प्रॉब्लेम नाही आम्हाला.
पण हा वाद तुम्ही तिथे म्हणजे स्वतः पक्षाचे जे नेते आहेत त्यांना सांगू शकले असते. प्रेस कॉन्फरन्स घेण्याची काय गरज आहे? त्यातून काय तुम्हाला साध्य करायचं आहे?
आमचे जे पदाधिकारी होते त्या पदाधिकाऱ्यांना इच्छा होती त्यांची की आपण प्रेसच्या माध्यमातून वरिष्ठ.
पण हे बऱ्याच राजकीय पक्षामध्ये सगळ्यात पहिले जी प्राथमिक पातळी असते ती काय अंतर्गत चर्चा झाली पाहिजे पक्ष पातळीवर.